भव्य अशा गरबा व रास दांडियाच्या कार्यक्रमासाठी आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे. तर या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी व बाकीचे सर्व माझे सहकारी यांचं मी प्रथम स्वागत करते. आपण सालाबादप्रमाणे यावर्षीही गरबा व रास दांडिया हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सौ तृप्ती राहुल घाडगे, नगरसेविका, नगरपंचायत लोणंद, हर्षाली प्रशिक्षण केंद्र लोणंद, तसेच शशी न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनल, त्याप्रमाणे पूजा कलेक्शन लोणंद व प्रियंका प्रिंटिंग प्रेस लोणंद यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण फक्त मुली व महिलांसाठीच हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर या कार्यक्रमाची दिनांक आहे 3 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर 2024. ह्या कार्यक्रमाची रोजची वेळ राहणार आहे संध्याकाळी 7:30 ते 10 वाजेपर्यंत. हा जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी आपण काही गोष्टी मी सांगू इच्छिते की हा कार्यक्रम कशा पद्धतीने होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी सदरचा गरबा व रास दांडिया खेळ हा फक्त मुली व महिलांसाठीच आपण आयोजित केलेला आहे. तसेच एंट्री पास हा मोफत असून या पासचे कुठलेही आपण चार्जेस घेणार नाही आहे. सर्वांना पास हा मोफतच राहणार आहे. त्यानंतर जो पास आपण देणार आहे तो पास आपण म्हणजे या पद्धतीचा पास राहणार आहे आणि हा पास हा कंपल्सरी सगळ्यांनी घेऊनच यायचा. याच्यावरतीच आपण बक्षीस लकी ड्रॉ काढणार आहे. त्यामुळे हा पास असेल तरच नंबर काढले जातील व लकी ड्रॉ काढले जातील. तसेच दांडिया जे आपण खेळणार आहे गरबा व रास दांडियाचा कार्यक्रम, त्यावेळेस प्रत्येकाने आपापल्या दांडिया हे स्वतः घेऊन यायच्या आहेत. तसेच प्रवेश हा आपला मर्यादितच राहणार आहे. त्याच्यामुळं जेवढे जास्त प्रमाणात तुम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवले जाते. हा जो पूर्ण कार्यक्रम आपण घेणार आहे गरबा व रास दांडियाचा, याच्यासाठी आपल्याला कोरिओग्राफर आणि अँकरिंगसाठी ह्या व्यक्ती लाभलेल्या आहेत. तर त्यांची नावं आहेत सौ वैजंती अतुल भोसले, तसेच सौ प्रीतम मयुराज गायकवाड, तसेच सौ ऋषाली रोहन शहा. ह्या तिघीजणी त्या कार्यक्रमासाठी अँकरिंग व आतमधलं जे नियोजन आहे, म्हणजे महिलांसाठी काही अडचणी असतील किंवा काय एखादी स्टेप असेल किंवा त्यांना ते जमत नसेल तर ह्या त्यांना मदत करणार आहेत. तसेच आपल्याला सर्व म्हणजे जर या कार्यक्रमासाठी काही अधिक माहिती हवी असेल तर ती माहिती श्री हेमंत जयवंत निंबाळकर तसेच श्री गणेश हिंगमेरे व श्री भूषण घोडके. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर हे तिघंजणं तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्याच्यातनं तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते ते सॉल्व करतील. तसेच हा जो कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम कृषीराज लॉन्स, खंडाळा रोड, लोणंद या ठिकाणी हा कार्यक्रम 8 दिवस होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी म्हणजे येण्या जाण्याची जी सोय आहे ती आपण श्री स्वामी समर्थ मठ ते कृषीराज लॉन्स या ठिकाणपर्यंत करणार आहे. तर ह्या जे आणणार नेणार आहेत तर त्यांचं नाव आहे अनिरुद्ध भोसले. तर हे रोज त्या ठिकाणी स्वामी समर्थ मठाच्या तिथे असणार आहेत आणि तिथून ज्या महिलांना येण्याची सोय नसेल तर ते तिथून या कृषीराज लॉन्सपर्यंत घेऊन येणार आहेत. तर ह्या कार्यक्रमासाठी जरी म्हणजे कुणाला कुठल्या महिलांना कुठली अडचण असेल तर पर्सनल मला सुद्धा फोन करू शकता, त्यामुळं मी ते प्रॉब्लेम सॉल्व करू शकते. तसेच काही महिला म्हणजे मागच्या वर्षी जो कार्यक्रम झाला त्यावेळेस आपण वेगवेगळे पास ठेवले होते, पण त्यावेळेस असा महिलांचा हे आलं, सांगण्यात आलं की आम्ही जरी बघण्याचे पास घेतले असले तरी आम्हाला आल्यावरती असं तिथं आल्यावरती असं वाटत होतं की आपण खेळावं म्हणून. एकच आपण सर्वांसाठी पास केलेला आहे आणि हा पासच सगळ्यांनी येताना घेऊन यायचा आहे. याच्यावरती लकी ड्रॉ आणि बक्षिसं काढण्यात येतील. आणि यानंतर जे आपण 8 दिवस बक्षिसं देणार आहे तर त्याची माहिती प्रीतम गायकवाड ह्या देतील. प्रमाणात येणार आहेत. तसेच या ठिकाणी आपण कृषीराज लॉन्समध्ये स्टॉल पण ठेवणार आहोत. तर त्या स्टॉलचा सर्व महिलांनी व मुलांनी आस्वाद घ्यावा ही विनंती. स्टॉल हे खूप सुंदर प्रकारे असणार आहेत, त्यामुळे सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा हीच विनंती.
सर्व नीरा व परिसरातील नागरिकांसाठी सुवर्णसंधी. बारामतीचे कृष्णदृष्टी Eye Hospital Private Limited, advance microphaco व लेझर सेंटर, फिजन, नीरा येथे सुरू होत आहे. वेळ प्रत्येक गुरुवारी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत. गुरुवार दिनांक 19/9/2024 रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिर. तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर महेश काटे व डॉक्टर अपर्णा काटे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9657353532. पत्ता बुरहानी ऑप्टिकल, नीरा बारामती रोड, PDCC बँकेशेजारी, नीरा.
साठी 2 सेल्फी पॉईंट पण असणार आहेत, तर महिलांनी त्याचा भरपूर अशा प्रमाणात उपभोग घ्यावा अशी विनंती आहे.
पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन सांगितलं आहे, ते अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन केलं आहे. तर कार्यक्रमासाठी आपण आठही दिवस भरपूर बक्षीसही आयोजित केलेले आहे. तर ते बक्षिसाची रूपरेषा थोडक्यात अशी राहणार आहे की डेली 8 दिवस डेली तुम्हाला 3 बक्षिसं दिली जाणार आहे. त्याच्यामध्ये best performance of the day, best drapery of the day आणि बेस्ट इन्स्पिरेशन अवॉर्ड असं आपण ठेवलं आहे. ह्या अवॉर्डाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये आपण फक्त डेपरी किंवा त्यांचा डान्स बघून आपण त्यांना न देता की त्यांचं एज, परत ते किती एनर्जेटिक परफॉर्मन्स देत आहेत, किती इन्व्हॉल्वमेंट त्यांची दिसते त्याच्यावर आपण तो देणार आहे. परत एक राहणार आहे best performance of the 8 days, त्याच्यामध्ये 8 दिवसाचा पूर्णपणे डान्स बघून त्यांना ते बक्षीस दिलं जाणार आहे. एकूण अशी बक्षीस आपण डेली 8 दिवस त्यांना बक्षीस देणार आहे. तर बक्षिसाची रूपरेषा थोडक्यात एक ट्रॉफी, एक त्यांना गिफ्ट आणि हर्षाली प्रशिक्षण केंद्र लोणंद यांचं एक प्रमाणपत्र त्याच्यासोबत देणार आहोत. तर या सगळ्या बक्षिसासाठी आपल्याला ज्यांनी सहकार्य केलेलं आहे ते आहेत पुष्पशांती इंटेरियर लोणंद, सौजन्य Amay ice cream and cold drinks Lonand, Hingmire traders Lonand, Pooja collection Lonand ह्यांनी सगळ्यांनी आपल्याला गिफ्टसाठी भरपूर प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. तर त्या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना एवढंच सांगते, लोणंद आणि लोणंद पंचक्रोशीतल्या सर्व महिलांनी कार्यक्रमाला येऊन भरपूर आनंद लुटावा, नवरात्रीचं पूर्ण 8 दिवस हा उत्सव एन्जॉय करावा एवढीच विनंती करते. आणि आपण ह्या कार्यक्रमासाठी लकी ड्रॉचंही आयोजन केलं आहे, तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला पूनम शहा ताई देतील.
आत्ता आपल्याकडे जे गरबा का 2024साठी जे बक्षीस आहेत ते प्रीतम गायकवाडांनी सांगितले आहे. मी लकी ड्रॉची थोडक्यात माहिती देते. आपल्याकडे लकी ड्रॉ पहिले 5 दिवस 5 लकी ड्रॉ राहणार आहेत आणि नंतरचे 3 दिवस हे 8 लकी ड्रॉ राहणार आहेत. तर ज्यांनी आपल्याला स्पॉन्सर केले त्यांची मी नावं सांगते. Urjita beauty parlour Pratiksha Kanse, Vedas beauty parlour Neeta Devkar, Prajakta Vilas Mane, doctor Manoj Nikam, Shri Yogesh Pardeshi, Sarang medical, सौ दीपाली रवींद्र क्षीरसागर. हे 5 दिवस आपल्याला ह्यांचे 5 लकी ड्रॉ राहणार आहेत आणि शेवटचे 3 दिवस हे 8 लकी ड्रॉ राहणार आहेत. याच्यामध्ये रविराज धुमाळ, हॉटेल स्वप्नपूर्ती, फौजी पेंट्स, श्री संजय शेळके, सौ अर्चना सागर शेळके, श्री गिरीश शेठ रावळ, सौ हेमलता रमेश कर्णवर आणि डॉक्टर आर्यमान बागवान, ह्या सगळ्यांनी आपल्याला स्पॉन्सर केलेलं आहे आणि सगळ्यात जास्त लकी ड्रॉ आपल्याला मिळालेले आहेत आणि ह्या सर्वांचं आम्ही म्हणजे स्वागत करतो की त्यांनी आम्हाला लकी ड्रॉसाठी स्पॉन्सर केलेलं आहे. आणि पुढील जी माहिती आपण 2 दिवसाचा वर्कशॉप घेणार आहे त्याची माहिती आपल्याला वैजयंती भोसले देतील.
12 ते 3 वर्कशॉप घेतोय, फ्री वर्कशॉप आहे आणि पुण्यावरून रितू दोशी या प्रोफेशनल ट्रेनर येणार आहेत आणि त्या 2 दिवस पूर्ण मार्गदर्शन करणार आहेत. सगळ्यांनी महिलांनी यावे आणि त्याचा लाभ.
घाडगे यांनी मागील वर्षी भव्य रास आणि दांडियाचा कार्यक्रम आयोजित केलेला. तरी ह्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला सर्व महिलांनी आणि कार्यक्रम अतिशय छान पार पडला. आणि आपले राहुल दादा आणि त्यांचे सहकारी यांनी चांगलं अतिशय पद्धतशीर आणि व्यवस्थित नियोजन केल्यामुळं कार्यक्रम चांगला पार पडला. आणि ह्यात जमेची बाजू अशी होती की हा कार्यक्रम फक्त महिला आणि मुलींसाठी असल्यामुळं त्यामध्ये पुरुषांचा काही इंटरफेरन्स नव्हता. त्यामुळं महिला सुरक्षितपणे आणि मनसोक्त खेळू शकल्या. तर यावर्षी त्यांनी भव्य रास आणि दांडियाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर मागील वर्षीप्रमाणे ह्या वर्षी सर्व महिलांनी आणि मुलींनी ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि मागच्या वर्षीप्रमाणेच हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पडेल अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे. आणि त्यांनी हा प्लॅटफॉर्म मिळवून दिल्याबद्दल त्यांचे आभार.